हाय फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्कार. तर मी गेले होते दिवाळीच्या शॉपिंगसाठी आणि दिवाळीसाठी आणलेत बघा दिवे. हे डझन आहेत दिवे आणि दिवे हे आहेत 30 रुपयाला डझन दिलेले आहेत मला. आणि मी काय काय शॉपिंग केली दाखवणार आहे. मी गेलते स्टेशनरीवर आणि माझ्यासाठी आणलं आहे मी स्टिकर पॉकेट आणि माझ्या पिल्लूसाठी आणल्यात बघा बांगड्या मी. आणि हे बघा बांगड्या आणल्यात आणि माझ्या तोंडावर मुरूम झाल्यासारखं वाटू लागलं, खरपड खरपड तोंड दिसत होतं माझं, त्याच्यासाठी आणला आहे बघा फेस मास्क. हा ब्लॅक फेस मास्क आहे, खूप मस्त असतो आणि असतो म्हणजे माझी मावशी सांगितली, मला काय माहीत नाही, फर्स्ट टाईम यूज करणार आहे. आणि आणली हातावर काढायला मेहंदी. मेहंदीचा कलर खूप फास्ट येतो त्या आणि ती मेहंदी आहे 15 रुपयामध्ये. आणि आणलेला आहे गोलूसाठी. नाही नाही, आम्ही गेलो त्या मार्केटमध्ये तर गोलूला भूक लागली होती, त्यासाठी हे पण गोल घेतले होते. हे साऊथ इंडियन रेसिपी आहे. आणि काय काय आणले कपडे ते पण दाखवणार आहे. मी कपड्याच्या दुकानात पण गेलते तर गोलूसाठी आणले बघा एक कुर्ता आणि चड्डी आणलेली आहे बघा. कुर्ता आणि चड्डी कशी मस्त आहे का कलर सांगा. मला तर खूप आवडला गोलूच्या कपड्याचा कलर. आणि आणखीन आणले होते गोलूसाठी 2 टी शर्ट रोज लेवायसाठी, ते पण रोजच लेवायला आणलेले आहे मी गोलूला. आणि एक ब्लॅक कलरचा आहे आणि एक ब्ल्यू कलरचा आहे. आणि पिल्लूला आणलेत मी 200 रुपयाचे एक ड्रेस आहे, 2 ड्रेस आणलेले आहेत, जवळपास 400 रुपयाचे आहेत ते ड्रेस. आणि एक कलर येल्लो घेतलेला आहे आणि एक कलर पिंक आहे. माझ्या पिल्लूचा फेवरेट कलर पिंक आहे, मी येल्लो घेतलेला आहे. आणि पॅन्ट आणि ड्रेस टॉप आहे, किती मस्त आहे, मला तर खूप आवडला आहे. आणि काही बजेट नव्हतं जास्त पैशाचं घ्यायचं, त्याच्यासाठी 200-300चेच कपडे घेतलेत मी लेकराला. आणि उद्यासाठी स्वीटमध्ये टाकायला होतात म्हणून बदाम आणलेत. आणि आणला आहे गरम मसाला बघा, 90 रुपयाचा गरम मसाला आहे. आणि चिवडा वगैरे करायचा असेल तर उद्या म्हणून कोथिंबीर आणलेली आहे आणि हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत. दुसरं काही नाही आणलेलं आहे. टमाटो होते आधीच घरी, त्याच्यासाठी नाही आणलेले आहे. आणि मी गेलते मार्केटला 6 वाजता, खूप टाईम झाला तर गेलते आणि सुपर मार्केटला तर आणलेले आहेत बघा 2 बिस्किटचे मोठे मोठे पॅकेट. हे क्रॅक जॅक कंपनीचे आहेत बिस्किट, 107 रुपयाला भेटलेलं आहे एक पॅकेट. आणि आणलेलं आहे सोयाबीन मिलमेकर आणलेला आहे. <clears throat> आणि दिवाळीसाठी आणलेलं आहे तेल. तेल हे दिव्याला लावायला होते आणि मी रोज देवाला पण हेच तेल वापरते. आणलेलं आहे बदामाचं तेल, हे 300च्या जवळपास आहे बदामाचं तेल. सुपर मार्केटमध्ये खूप कमी रेटमध्ये असते म्हणून आणलेलं आहे बघा. आणि आणलेले आहेत 2 गुलाबजामुनचे पॅकेट, हे 130 रुपयाला भेटलेत मला, एकावर एक ऑफर आहेत ते. आणि आणलेले आहे बघा तुरीची डाळ. तुरीची डाळ ही अर्धा किलोच्याहून जास्त आहे. तिथं काय मोजायचं वगैरे किलो असं काही नाही, जेवढे झाले तेवढे पैसे घेतात आणि देतात. आणि आणली 2 किलो साखर मी.
आणि आणले डुप्लिकेट झेंडूच्या फुलाची माळ, ही मला 50 रुपयाला भेटलेली आहे. आणि GRBचं तूप आणलेलं आहे 400 रुपयाचं बघा. आणि आणलेले आहे मी हे मेथी. मेथी माझे केस खूप गळालेत म्हणून तेलात कडवून लावाय होते म्हणून आणलेलं आहे मेथी. आणि उद्याच्या आंघोळीसाठी, दिवाळीच्या आंघोळ करायसाठी आणलेली आहे म्हैसूर सोप. आणि खोबर किसणी आणलेली आहे. उद्या खोबर किसाय ते करंजा करायचं होतं मला, खोबर किसायला किसणी नव्हती म्हणून आणलेलं आहे खोबर किसणी. आणि खोबरं पण आणले, पाव किलोच्या जवळपास आहेत ते खोबरं. आणि आणलेलं आहे रवा, रवा आणलेला आहे बघा, अर्धा किलो आहे रवा तो. आणि आणलेला आहे आणखीन शेंगदाणे आहेत ते अर्धा एक किलोच्या वरून आहे शेंगदाणे. लेकरं खूप खातात, माझे लेकरायला खूप आवडते शेंगदाणे खायला, म्हणून शेंगदाणे आणलेले आहेत मी. आणि लास्ट आहे बेसन, हे बेसन आणलेलं आहे. आणि आणले इंदुलेखा शॅम्पू, माझे केस खूप गळत आहेत त्याच्यासाठी इंदुलेखा शॅम्पू आणल्या मी. आणि आणलं हे मेथी, कसुरी मेथी आहे ती. आणि नारळ आणलं उद्याच्या लक्ष्मीपूजेसाठी. आणि हे म्हणजे आणि हे आणलं आहे हळदीचं पाकीट आहे हे म्हणजे. आणि मला सगळ्यात खुश झाले मी, हे पण गव्हाचं पीठ आहे, नाही नाही सॉरी, मैदा आहे ते. तर हे आणलेलं आहे, सगळ्यात खुश झाले मी. हे पॅकेट आलेलं आहे, फ्रीमध्ये आलेलं आहे मला. मला तेलाच्या डब्यावर ऑफर भेटली ह्या ते पिठाची. मी एक तेल घेतलं होतं हेल्थ केअरचं, हां हेल्थ केअरचंच आहे तेल घेतलेलं होतं मी. तर हेल्दी हेअरचं आहे, मला याच्यावर फ्री भेटलं आहे, मी खूप खुश झाले. हे आहे माझं 3500चं राशन. तर दीपावलीसाठी मी एवढ्या पैशाचं राशन आणलेलं आहे, याच्यापेक्षा कमीच पैसे होतात माझे कधी गेलं तर. आणि आणलेलं आहे अंड्याचं कॅरेट बघा, हे अंड्याचं कॅरेट आहे 180 रुपयाचं, सुपर मार्केटमध्ये स्वस्त पडते आणि खूप चांगलं आहे असते. आणि माझं हे सामान आणलेलं कसं वाटलं दीपावलीचं सांगा.
आणि बघा मी किती.
बाय सगळ्यांना.